पुन्हा बघतो, मराठे बरंच काम हातात घेतील, मनोज जरांगेंचा अजित पवारांना थेट इशारा. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर टीका केलेली आहे. आमरण उपोषण करायचं असेल तर त्यावर कारवाई होते का? यापूर्वी देखील अजित पवारांवर मी बोललेलो आहे. यापुढे ajitpawar परत बोलले तर त्यांना पुन्हा बघतो. मराठा समाजाशी मी प्रामाणिक आहे. मराठा समाजातील पोरांचं नुकसान होऊ नये असं मला वाटतं. त्यामुळे असं बोलून पुन्हा एकदा मराठ्यांच्या मुलांचं नुकसान करण्याची अजित पवारांची इच्छा आहे का? यापूर्वी एकदा असंच बोलून त्यांनी नुकसान केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला देखील नाईलाजाने पावलं उचलावी लागेल. अजित पवारांच्या हातानेच पुन्हा एकदा मराठ्यांच्या पोरांचं नुकसान होत असल्याचं समाजाच्या लक्षात आल्यावर मराठे बरंच काम हातात घेतील आणि मी ते वेळेवर सांगेन, असं मनोज जरांगे म्हणालेत. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर आम्हाला सगळं काही समजलं आहे. मलाच काय तर सर्व समाजाला देखील कळलेलं आहे. पुन्हा एकदा मराठ्यांच्या मुलांचे हाल करायचे, पुन्हा एकदा मराठा समाजाच्या मुलांचं नुकसान करायचं. यापूर्वी एकदा मराठा समाजाच्या मुलांचं नुकसान केलं, आता पुन्हा करायचं, असा याचा अर्थ दिसत आहे. अजित पवारांबद्दल सध्या मी जास्त बोलत नाही, मात्र पुन्हा एकदा जर कारवाई झाली तर ती कारवाई अजित पवारांनीच करायला लावली असा त्याचा अर्थ होईल. कोणाच्या ट्रॅक्टरवर कारवाई झाली, कुठे कोणी लोकांना अडवलं तर ती कारवाई अजित पवारांनीच करायला लावली असं मराठे ग्राह्य धरतील, असं जरांगे म्हणाले.
त्यांच्यावर सांगितलं आहे मी त्या दिवशी. आता आता याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयाचा वेगळा विषय घ्यावा लागणार आहे, कारण समाजाला आडवं येणारा कोणी असो, कोणीही म्हणतो मी तुम्हाला, तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचा असो, आपण नाही सोडत. मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत. हा, तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा, आम्ही ऐकू, पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे, आमच्यासाठी ते जीव का प्राण आहे मराठा आरक्षण. त्याच्या विरोधात बोलला मग ते कोणी असो त्याला सुट्टी नाही. मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढे जर बोलले तर.
तर त्यांनी असं म्हटलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.